नमस्कार मित्रांनो, तुम्ही खालचा व्हिडिओ बघितला असेल. महाराज आणि मित्रांनो स्पीड किंग वादळ कोरेगाव मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. तुम्हाला मी म्हणलेलंच आधी 4-5 दिवसच मित्रांनो व्हिडिओ टाकलेला, मी सांगितलेलं मोबाईल यांची नवीन खरेदी स्पीड किंग वादळ मित्रांनो 1 तारखेला मैदानामध्ये पळणार आहे आणि आज आपल्याला पैठण दिसणार आहे मित्रांनो कोरेगाव मैदानामध्ये. मित्रांनो दुसऱ्याचं मैदान आहे, आदत आणि दुसऱ्याचं मैदान आहे मित्रांनो, एक आदत एक दुसरं असं मैदान आहे आणि ह्या मैदानामध्ये आपल्याला पैठण दिसणार आहेत मित्रांनो. आणि नक्कीच आज कळेल काय स्पीड आहे वादळला. आणि मित्रांनो अशी अपडेट भेटते की घरचा साज पाहणार आहे म्हणून, तर नक्कीच बघूया मैदानामध्ये मित्रांनो गाडी झोपल्यावर कळेल नक्की कोणता नंदी मित्रांनो कोणत्या नंदीबरोबर पळतोय, म्हणजे आपला वादळ आणि महाराज. तर अशी अपडेट भेटते की तो घरचा साज पाहणार आहे, पण नक्की बघूयाच कुठला मित्रांनो साज पळतोय. पण आज दोन्हीपर्यंत दाखल झालेले आहेत, वेगवेगळे पैरे असले तर काही हरकत नाही, पण आज मात्र आपल्याला पैठण दिसणार आहेत. आणि गट क्रमांक किती तर मित्रांनो आपल्याला कोरेगाव मैदानामध्ये आपल्याला पैठण दिसणार आहेत गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 5 वरती पहिली चिठ्ठी मित्रांनो, गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 5 वरती पहिली चिठ्ठी, तर दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 5 वरती दुसरी चिठ्ठी आहे मित्रांनो. तर ह्या आपल्याला मैदान मित्रांनो गटात पैठण दिसणार आहे. आणि आज दाखल झाला आहे मित्रांनो दोन्ही पण नंदी आपल्या बकासूरच्या दावणीचे दोन कोहिनूर हिरे मित्रांनो आज मैदान दाखल झाले. व्हाईट गोल तो माहितीच वादळ, पण आज आपल्याला पैठण दिसणार आहे आणि नक्कीच स्पीड आज काय नाही आपल्याला काय स्पीड आहे ती. आणि नवीन वर्षी नवीन सुरुवात आज दोन्ही पण नंदी मित्रांनो करणार आणि नक्कीच आज गुलालामध्ये राहायला पाहिजे, नक्कीच राहतील मित्रांनो. आपल्या सर्वांचा आशीर्वाद पाठीमागे त्यांच्या त्यामुळे नक्कीच राहतील. नशिबाने साथ दिली तर आज नक्कीच काहीतरी करून दाखवतील दोन्ही पण नंदी. आणि आज मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाले आहेत कोरेगाव मैदानामध्ये. तर आजची व्हिडिओ होती आणि पाहिले तर तुम्हाला लगेच आपण व्हिडिओ घेऊन येऊ, तुमच्यापर्यंत पोहोचवूया. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा आणि कमेंट करा मात्र विसरू नका, लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला, कारण की अशा नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.